बरोबर.
हम्म.
गाईज, मी आता आज व्लॉग चालू करते आहे. म्हणजे मी त्यानेच चालू केलं आहे, पण आता संध्याकाळचं मी बनवते आहे, कारण की त्याची तब्येत बरी नाही आहे.
हम्म.
आता चादर घेऊन, माझी चादर आहे ती सोडते पहिला चादर.
हा नाही, मला पाहिजे.
चादर घेऊन तो, सॉरी, <laughs> माझी मुंडी हटत असेल. मी तेल लावून देते केसांना. झोप जरा, जरा बरं वाटेल.
हम्म.
कुठे गेला होतास आज?
राजूसमध्ये.
का?
खायला पार्टी होती मित्राची.
मला सांगणार कोण मग? बायकोला सांगायचं नाही वाटतं म्हणजे तुला?
नाही नाही, बायकोला नाही सांगितलं, मी घाबरलो.
हां
<laughs>
हां, बायकोला घाबरतो वान, बायकोला घाबरतोयस.
हम्म.
बायकोला काय घाबरत नाही, फक्त ढाच देतोय तू. मी तुला निघाला तेव्हा तू मला फोन केला होतास. सॉरी, तू निघाला होतास, मी तुला फोन केला तेव्हा मला माहिती पडलं की तू राजूसमध्ये आहे.
राजूसमध्ये नव्हतो मी तेव्हा, बिल्डिंगच्या खाली होतो.
तेच निघाला होतास. मग निघाल्यानंतर तरी मला फोन करायचास की बाबा मी जातोय राजूसमध्ये. एक इन्फॉर्म करायला नको तुला? हं? तेव्हा डोकं दुखत नसणार, तेव्हा कसं दुखणार? काय फ्रेंड्स होते, पार्टी चिकनची.
पार्टी नाही दुखत ना, डोकं डोकं दुखत नव्हतं, चक्कर सारखं होतं.
तेल लावून देते, झोप.
हम्म.
आज मात्र वाजले किती? किती वाजले?
10:30.
10:30ला. आज तर झोपवतेच. झोप जरा.
नक्की गाईज, डोकं जाम दुखतंय माझं खूप, म्हणजे खूपच नाही.
तेल लावते मी जरा.
हालत खराब आहे. आज सकाळपासून स्टार्टिंग केला होता ब्लॉगचा. हिने काय बनवला नाही ब्लॉग, काही काम नाही करत.
नाही बनवलं.
ब्लॉगिंग करायला सांगितलं घरात असून पण तिला ब्लॉग बनवायला, एक ब्लॉग नाही बनवत ती.
नाही, माझी तब्येत बरी नव्हती.
हां, काय ना, हां, बाबू हालचाल करतो, बहाणा सांगायचा.
बाबू जास्तच हालचाल करत होता. नाही, खरंच बरं नव्हतं.
बाबू आल्यानंतर किती हालचाल करतो ते बघूया ना आपण. गाईज बघा, तुम्हीच सांगा, बघा तुम्ही पण हा तिथे ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू देतील तेव्हा तुम्ही बघा किती काम करते आणि किती काय करते, तुम्हाला मी दाखवेन ब्लॉगमध्ये.
करेन करेन मी.
हो हो हो, किती करतेस ते मग.
विश्वास ठेवा माझ्यावर.
हो हो, विश्वास सगळं ठेवतो.
नवरोबा, विश्वास ठेवा.
हां, ते तेल टाकसेल मला
टाकते, टाकते, सगळं टाकते.
आणि तेल देतो. तेल तू कुठे आहे?
नवरत्न टाकू?
हां, नवरत्न टाक जरा
थांबा.
हळू उतर.
मम्मी खाली झोपणार आहे की वर झोपणार आहे? विचारून सगळं त्यांना.
तर मला नाही माहिती, मला नाही माहिती. मम्मी कायच वरती आहे, काय काय काम करते की व्हिडिओज बघते काय माहिती, टाइमपास करते व्हिडिओ बघून.
कपडे सुकत टाकायला गेली आहे.
कुठे गेली, गायब झाली.
माझे कपडे सुकत टाकायला.
हो हो, झोप येते खूप.
जरा तेल लावते जरा, झोपशील शांतपणे. ये, असं ये हळू. बाबूला मार.
मी नाही मार, हळू टाक. डोकं लय दुखतंय गाईज, हालत खराब आहे. तरी ब्लॉग करायला पाहिजे मला. हा हा हा.
जरा तेल लावून झोप व्यवस्थित. फोन बिन सगळं ठेव बाजूला आणि झोप शांतपणे.
नंतर फोन ठेवून झाला की मम्मीला फोन करून बघ येते का खाली. म्हणजे बिछाना करून ठेवते ना.
का का ऐका.
काय आता बरं वाटत.
गाडीत पेट्रोल पण नव्हतं. गाडीत पेट्रोल पण नाही, भरायला जाणार होतो पण म्हणलं मरू दे बघूया.
आज ठीक आहे, उद्या भर ना. 2 दिवस आहे ना.
हा.
उद्या मम्मीला मेहंदी लावशील का?
हो, लावतो.
हं? खाली बघ.
गाईज, आज वाटतं जोरदार तेल मालिश होणार वाटतं.
झोपशील ना जरा शांतपणे? डोकं दुखतंय ना तुझं.
नको ना करू Sonal, बरं नाही ते तू काय टाइमपास करते? बघितलं काही जसं असतं, बरं नाही इकडे काय नाही आणि हिला टाइमपास सुचतो.
शांतपणे झोप.
नाही तर मम्मी बिम्मी कोण नाही म्हणून तिचा टाइम आता मस्ती करते. नाही तर मम्मी असेल तर काय नाही करत मस्ती, घाबरते मम्मीला. खौफ है मेरी मम्मी का इधर तो नहीं तो अच्छे से रहती.
एकदम शांतपणे.
हां, मी शांतच आहे.
बस. फोन हात लावला असं बघ मग.
आता फोनला हात लावून ब्लॉगच बनवतो ना.
अरे म्हणजे आता बनव, पण नंतर झोप जरा.
हां, झोपतो.
हं?
मम्मीला विचार फोन करू.
दे पाय दे. तेल लावून देते.
हळू जमत असेल तर कर. हळू बस, नको ते उगल्या करू नको, पुढे सरक सरक इथे.
नाही, आता आता आत नाही जाऊ शकत.
जा अजून का.
नाही जाणार आता मी आत. मला पण तेल लावायचं आहे ना केसांना.
गाईज, मालिश चालली आहे बघा.
बस झालं.
बस झालं, जास्त झालं. मम्मी येईल. तर गाईज, आलोच खूप डोकं जाम दुखतं गाईज. मम्मी वगैरे मम्मीची पण अंथरूण घालायचं राहिलं असंच, मला होतच नाही, डोकं खूप दुखायला लागलं.
घालते ते फक्त मम्मीला विचारलं पाहिजे.
डोकं खूप दुखायला लागलेलं आहे.
खूप जास्त ही पण घालते नवरत्न तेल, पण झोप व्यवस्थित लागेल दोघांना पण. मम्मी येते की नाही काय माहीत खाली.
सांग.
मम्मी आली तर मम्मी झोपेल, नाही तर मग वरती झोपेल. काय करते काय माहीत.
काय ह्याचा फ्लो काय खाली टाकलास का सगळा एसीचा?
का वरती कर ना, स्विंग टाक ना त्याला.
आणि हात एक तेलकट आहे.
द्या आणि त्या खालून पकड फक्त, एका बोटाने पकड फक्त, बस, जास्त एका नको.
एका बोटाने काय आता?
हा, एका बोटाने पकड.
आवाज नाही आला तर बिलकुल.
बघ आता येईल. आली आईस. चला,
काय करून.
आज काय आम्ही गेलो होतो डॉक्टरकडे सोनलला घेऊन. सोनोग्राफी होती सोनलची. तर रिपोर्ट्स तर आल्या, तर बघूया काय होईल ते कळेलच आता डॉक्टरला जेव्हा दाखवेन तेव्हा. तर डॉक्टरला दाखवणार तेव्हा मी सांगेलच तुम्हाला की काय होतं ते रिपोर्टमध्ये, याचा निकाल काय लागतो ते आणि बाबू कसा आहे ते. तर चला, आता जास्त ब्लॉग मी वाढवत नाही, मोठा नाही करत, छोटाच ठेवतो. 10 मिनटाचा ब्लॉग करायला काय नाही मला, माझी पण तब्येत ठीक नाही, छोटा ब्लॉग बनवतो मी आज. चला, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो, उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ते जे लाल व ब्लॅक बटन आहे, व्हाईट करा, काय करायचं ते करा, पण सबस्क्राईब झालं पाहिजे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्रायबर्स खूप कमी वाढतात गाईज, तर सबस्क्राईब करा प्लीज. तर चला, बाय.
बाय.